नमस्कार मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये, सुंदर अशा लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. निलंगा तालुक्यामध्ये सुंदर अशा लोकेशन, उदगीर हायवे व औराद हायवेपासून अगदी जवळ असलेले, ITI कॉलेजपासून अगदी जवळ असलेले सुंदर असे 7 पाणी Na ची प्लॉटिंग व चालू आहे. जर कोणाला प्लॉट घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. लाईट, नाली, रोड असे कंस्ट्रक्शन असलेले हे प्लॉटिंग 7 पाणी Na ची चालू आहे. रेट 1700 रुपये व 100% बैठकीमध्ये कमी होईल असे ओनरने सांगितले आहेत व हप्त्यावरती प्लॉट व साईट पण देण्यात आलेली आहे. चला तर आपण पाहू शकता. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असं नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन जाऊ. चला तर पाहू शकता, हा विठ्ठल नगर निलंगा तालुक्यातील हा घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, समोरील रोड, नाली, लाईट, कंपाऊंड हे पूर्ण असलेले भव्य असे प्लॉटिंग चालू आहे. तुम्ही पाहू शकता. आजच आपल्या स्वप्नातील प्लॉट बुक करा, आपले स्वप्न साकार करा. चला तर आपण सुंदर अशा लोकेशनमध्ये घेऊन आलेलो आहोत. हे प्लॉटिंग तुम्ही पाहू शकता. रोड, नाली, कंस्ट्रक्शन असे सुंदर असे कंस्ट्रक्शन केलेले आहे. भव्य असे प्लॉटिंग. चला तर मित्रांनो, आजच बुक.